Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. विश्वशांतीदूत तथागत सम्यक संबुद्ध तथागताने समग्र मानवजातीच्या कल्याणासाठी निर्माण केलेला पवित्र सन्मार्ग बौद्ध धम्म, तथागताच्या शुद्ध पवित्र सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान अशा सर्वश्रेष्ठ सर्वच रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. आज या सुंदरशा धम्म सोहळ्यामध्ये धम्ममंचावरती उपस्थित असणारा पूजनीय भिक्खू संघ, संपूर्ण ज्येष्ठ श्रेष्ठ भिक्खूंना त्रिवार अभिवादन करतो. बाळ मैत्रेय याचा प्रथम जन्मदिवस आपण सगळेजण संपन्न करीत आहोत. खरं तर मैत्रेय या बाळाचे अनंत अनंत पुण्यकर्म आहेत. पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारही दिशांकडून आलेला हा पूजनीय भिक्खू संघ या बाळाला त्याच्या प्रथम वाढदिवसाच्या निमित्तानं आशीर्वाद देत आहे. अनेक पुण्यकर्मानुसार माणसाला असाध्य असलेल्या काही गोष्टी साध्य होत असतात. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की जेव्हा आपल्या कर्माच्या आधारावरती आपल्याला सद्धम्माची सेवा करण्याचा संधी मिळते, पवित्र संघाची सेवा करण्यासाठी संधी मिळते, की बा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघाच्या वतीनं दिलेल्या देशनेचा, धम्मदेशनेचा आपल्याला लाभ मिळतो, तेव्हा आपण त्वरा करायला पाहिजे. म्हणजे आपण घाई केली पाहिजे, आपण गर्दी केली पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येनं येऊन बसून सद्धम्म ऐकण्यासाठी पुढाकार दाखवला पाहिजे. उपस्थित उपासक आणि उपासिकांनो, संपूर्ण वानखेडे परिवाराविषयी सर्वप्रथम मी खूप खूप मंगलमैत्री या ठिकाणी व्यक्त करतो. वानखेडे परिवारात कुठलाही प्रसंग असला तरी ते पूजनीय भिक्खूंना बोलून त्यांच्या हस्ते कार्यक्रम करून घेतात आणि वारंवार धम्मसेवा करण्याचा ते मानस दाखवतात, तशा पद्धतीनं प्रयत्न करतात. भिक्खू संघाच्या सेवेमध्ये राहणारा व्यक्ती, भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये राहणारा व्यक्ती याचे अनंत अनंत पुण्यकर्म असतात. तथागत सम्यक संबुद्धांनी अनेक वेळेस सांगितलेलं आहे की या जगामध्ये प्रामुख्याने काही दर्शन मानलेले आहेत. त्यातील एक महत्वपूर्ण दर्शन आहे सम्मानानंच दर्शनं, श्रमणांचे दर्शन घेणे हे अत्यंत उपयुक्त कार्य आणि उत्तम असं मंगल तथागत सम्यक संबुद्ध शिकवतात. आणि म्हणून ज्या ज्या परिवारामध्ये सातत्यपूर्ण बौद्ध भिक्खू येतात जातात, ज्या परिवाराच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पूजनीय भिक्खू संघाला दान पुण्य होत राहतं, तर त्या उपासक उपासिकांचे अनन्य साधारण असे पुण्यकर्म त्यांच्या त्या आयुष्यामध्ये होत असतात. आणि म्हणून आपले पुण्यकर्म बळकट बनवण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त दान करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमचे पुण्यकर्म बळकट बनवण्यासाठी दृढ संकल्प केला पाहिजे चिवरदान देण्याचा, आर्थिक दान, औषध दान, भिक्खू संघाला विहार, कुटी इत्यादी सगळ्या प्रकारचे दान देऊन आम्ही जास्तीत जास्त पुण्य संपादित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तथागतांनी अनेक वेळेस सांगितलेलं आहे की तुम्ही दिलेले दान असं कधीच होत नाही की तुमचं दान वायाला गेलं. अनंत अनंत पुण्यकर्मामुळे आम्हाला ह्या साऱ्या गोष्टी मिळत असतात आणि ते पुण्यकर्म आमचे कमी पडू नये म्हणून वर्तमान काळात आम्हाला अधिकाधिक पुण्यकर्म करावे लागतात. मग तुमच्या आयुष्यामध्ये सुखद प्रसंग असेल, दुःखद प्रसंग असेल, त्या सुखद प्रसंगातून जात असताना, त्या दुःखद प्रसंगातून जात असताना तुम्ही आम्ही फक्त एकच विचार केला पाहिजे की मी या परिस्थितीला सामोरे जात असताना माझे अधिक अधिक पुण्यकर्म झाले पाहिजे. तुम्हाला आम्हाला इतर कोणीही तारू शकत नाही. तुम्हाला आम्हाला जर या जगतामध्ये तरायचं असेल तर तुमचे आमचे केवळ पुण्यकर्म आम्हाला सहकार्य करतील आणि तेच पुण्यकर्म आम्हाला आमच्या दुःखातून बाहेर काढतील आणि आम्हाला सर्वाधिक आमच्या आयुष्यामध्ये सुख प्राप्त करून देतील. तथागतांनी शिकवलेला हा महान असा अनुपम सद्धम्म जेव्हा आम्ही अत्यंत बारकाईने बघण्याचा प्रयत्न करतो तेव्हा प्रामुख्याने काही गोष्टी आपल्याला लक्षात येतात की सद्धम्म ऐकत असताना तो खूप चांगल्या पद्धतीने ऐकला पाहिजे. सद्धम्म ऐकल्यानंतर तो चांगल्या पद्धतीने समजून घेतला पाहिजे. सद्धम्म समजल्यानंतर तो आचरणामध्ये आणला पाहिजे आणि आचरणामध्ये आणल्यानंतर त्याचे जे फळ तुम्ही चाखलेले आहात किंवा आचरणाची जी गोडी तुम्हाला लागलेली आहे किंवा आचरणामुळे जे तुमचे फायदे झालेले आहेत ते फायदे तुम्ही इतरांना सांगायचे असतात. चार गोष्टी आहेत. कुठलाही सद्धम्माचा विचार ऐकत असताना, कुठलाही धम्मस्कंद ऐकत असताना, धम्मस्कंद समजून घेत असताना, कुठल्याही भिक्खूचं प्रवचन ऐकत असताना, त्यांचं प्रवचन समजून घेत असताना या चार गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. आणि त्या चार गोष्टी ज्या माणसामध्ये आहेत, ज्या बाईमध्ये आहेत, भलेही त्याच्या अंगावर व्हाईट कपडे नसले तरी तो बौद्ध उपासक आहे, बौद्ध उपासिका आहे. लक्षात घ्या, या चार गोष्टी ज्या माणसामध्ये नाहीत, या चार गोष्टी ज्या बाईमध्ये नाहीत, तर ती बाई किती व्हाईट साड्या घालून येऊ द्या आणि तो माणूस किती white coat pant shirt white white येऊ द्या, पण तरी तो धम्माच्या काही कामाचा नाही.
पण या चार गोष्टी ज्या बाईमध्ये, ज्या माणसामध्ये, या माईक मधून ऐकणाऱ्या ज्या उपासकामध्ये आहेत, तर तो रिअल बौद्ध उपासक आहे, तो खरा उपासक आहे. मग या चार गोष्टीच्या आधारावरती तुम्हाला आम्हाला खूप सजग पद्धतीनं सद्धम्माला जाणावं लागेल, सद्धम्माला बघावं लागेल आणि तेव्हाच तुमच्या आमच्या उद्धाराचा सद्धम्म आमच्या आचरणामध्ये येईल, अन्यथा येणार नाही. सद्धम्म ऐकत असताना सर्वात पहिली गोष्ट आम्ही एक लक्षात ठेवली पाहिजे. परित्राण पाठ ऐकत असताना, वंदना ऐकत असताना, सूत्रपठन ऐकत असताना, प्रवचन ऐकत असताना एक गोष्ट आमच्या लक्षात असली पाहिजे की आम्ही शांत बसावं. सर्वप्रथम गोष्ट बघा, ज्याला ज्याला बौद्ध उपासक उपासिका व्हायचं आहे त्या सर्वच लोकांसाठी ही अत्यंत महत्वाची बाब आहे, गोष्ट आहे, असं आपण लक्षात घ्यावं की आम्हाला धम्मप्रवचन ऐकत असताना अत्यंत शांत पद्धतीने बसता आलं पाहिजे. आता व्यत्यय काय बरं, तुम्हाला काहीच नाही, नाही का नाही? आमचे भोजन झाले, तुमचे भोजन झाले, बरोबर आहे का नाही? व्यत्यय काय आहे का तुमच्याकडे? काहीच नाही आहे. मग एक वाजता आपण आपले प्रवचन सुरू करणार होतो, पण थोडंसं लांबलं, काही हरकत नाही, उशिरा का होईना, पण चांगल्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायला मिळत असतील तर पहिली गोष्ट तुमच्याकडे असली पाहिजे, एवढा पुण्याचं क्षेत्र असलेला पूजनीय भिक्खू संघ जर तुमच्या उद्धारासाठी तुमच्या गावामध्ये येऊन तुम्हाला जर उपदेशित करत आहे तर त्याचा एकच अर्थ आहे, हा जो भिक्खू संघ इथे बसलेला आहे ना, लक्षात घ्या, इथे बसलेला भिक्खू संघ त्यांच्या पुण्यकर्मासाठी आलेला आहे. बघा, तुम्ही म्हणाल आता भिक्खू संघाचे पुण्यकर्म कोणते? सद्धम्माचं एक वाक्य जरी तुम्हाला एका भिक्खूनी सांगितलं ना, तर तुम्ही दिलेल्या लाखो करोडो रुपयाच्या पुढे त्यांचे पुण्यकर्म होत असतात. सद्धम्म ऐकणं पुण्यकर्म आहे, सद्धम्म सांगणं पुण्यकर्म आहे, सद्धम्म समजून घेणं पुण्यकर्म आहे, सद्धम्म समजल्यानंतर शंभर टक्के आचरणामध्ये आणणं उत्तम मंगल आहे, महान पुण्य आहे. आणि म्हणून उपासक उपासिका या नात्यानं आम्हाला त्या गोष्टी बारकाईनं लक्षात घ्याव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे उपासका उपासक आणि उपासिका यांच्याकडे बघत असताना यांच्यामध्ये असलेले चार गुण कोणते असं जर तुम्हाला कोणी विचारलं तर त्यातला पहिला नंबर एक गुण सांगायचा, वंदना ऐकत असताना, प्रवचन ऐकत असताना, सूत्रपठण ऐकत असताना, बुद्धविहारात वंदना घेत असताना जे लोक अत्यंत सजग पद्धतीनं शांत चित्तानं बसतात, इकडली हिला खुणवत नाही, तिकडली तिला खुणवत नाही, है ना, शांत चित्तानं बसलेले आहेत. म्हणजे ठरवलेलं आहे त्यांनी की माझा मलाही त्रास होणार नाही आणि माझ्यामुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास होणार नाही, असं ठरवून जे लोक बसले तर त्यांनी असं समजावं की या चार गुणातला पहिला गुण त्यांच्याकडे आलेला आहे की मला शांत चित्ताने बसलो पाहिजे, मला शांत चित्ताने बसलो पाहिजे, है ना. आता तुम्ही कुठून कुठून आले ते आम्हाला काय माहित आहे. कोणी अमरावतीहून आला असेल, कोणी मूर्तिजापूरहून आला असेल, कोणी दर्यापूरहून आला असेल, कोणी धामणगावहून आला असेल, कुठून कुठून आले तुम्ही? किंवा अंजनगाव सुर्जीच्या इकडल्या तिकडल्या परिसरातून तुम्ही आले असाल. पण तुम्ही जो त्याग केलेला आहे, काही वेळापुरता तुमचा हा त्याग आहे आणि त्या त्यागापोटी त्या त्यागाचा जर मोबदला तुम्हाला मिळाला नाही तर तो त्याग तुमचा मात्र वायाला जातो. आणि म्हणून ठरवून बसायचंय की मी सद्धम्म ऐकण्यासाठी बसत आहे, माझा मला त्रास होणार नाही आणि इतरांना माझा त्रास होणार नाही. हे पहिलं लक्षण उपासक उपासिकांचं आहे. किती साधी सोपी गोष्ट आहे पण, आहे का नाही? पण आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रवचनाला जातो, लोक बाया माणसं आमच्या समोर बसलेले असतात, काही काम नसताना एक बाई दुसऱ्या बाईला म्हणते, चाल ना बाई पाणी पिऊन येऊ. अरे बाई पाचच मिनिटं झाली ना बसली, लागली त्या. दुसरी म्हणते, ते पाय ते पाय ते भंतेजी यांना टीव्हीवर पाहतो बरं मी. अरे बोलायचं कुठं, कसं बोलायचं, का बोलायचं, हा विचार आपण केला पाहिजे का नाही? सद्धम्म ऐकण्यासाठी जर तुम्हाला मिळत आहे तर ही वारंवार मिळणारी गोष्ट नाहीये. उद्या एवढा भिक्खू संघ पुन्हा या ठिकाणी बोलून दाखवा बरं, येतो का? नाही. गेल्या तीन महिन्यापासून रोशन आम्हाला फोन करतोय, भंतेजी तुम्हाला यावं लागेल, आमच्या धम्मप्रियाताई भंतेजी तुम्हाला यावं लागेल, तुम्हाला यावं लागेल. सगळ्यांना तीन महिन्यापासून ते संपर्कामध्ये आहेत, तेव्हा एवढा भिक्खू संघ इथे उपस्थित आहे. आणि एवढ्या अनुपम पूजनीय भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला सद्धम्म श्रवण करायला मिळत आहे. खरंच तुम्ही पुण्यवान आहात.
पण वर्तमान काळातल्या पुण्याचं काय? भूतकाळातल्या पुण्यकर्मामुळे ह्या साऱ्या गोष्टी मिळत आहेत. वर्तमान काळातल्या पुण्यकर्माचं काय? तर वर्तमान काळातले पुण्यकर्म वाढवण्यासाठी तुम्हाला आम्हाला सातत्यपूर्ण धम्म श्रवण करावा लागेल. ज्याला ज्याला वाटतं की वर्तमान काळातले माझे पुण्यकर्म वाढले पाहिजे, तर त्या त्या उपासक उपासिकांनी वर्तमान काळात जास्तीत जास्त पुण्यकर्म वाढवण्यासाठी सद्धम्माचं श्रवण करावं. आणि सद्धम्म ऐकत असताना, धम्मदेशना ऐकत असताना, धम्माच्या कुठल्याही कार्यामध्ये बसल्यानंतर ज्याने त्यांनी असं ठरवावं की मी अत्यंत शांत पद्धतीनं बसून ऐकेन. या हा पहिला गुण ज्या उपासक उपासिकामध्ये आहे त्याला तुम्ही उपासक उपासिका म्हणा. भलेही त्याच्या अंगावरती व्हाईट कपडे असो का नसो, पण हा जर गुण असेल तर तो उपासक उपासिका आहे. नंबर दोन, पहिला गुण तुमच्या लक्षात आला, ऐकताना शांत पद्धतीनं बसणे. शांत पद्धतीनं बसल्यानंतरच काय ऐकता आहात हे तुमच्या लक्षात येईल. नंबर दोन, दुसरा गुण उपासक उपासिकांमध्ये असला पाहिजे तो म्हणजे फक्त ऐकायचं म्हणून ऐकायचं नाही. ऐकण्याचे प्रकार असतात ना, काही चालू आहे इकडले शब्द तिकडले शब्द. आता बरेच लोक आनापानसती करतात, बुद्ध विहारात बसून ध्यानाला बसतात, कानाचं काम सुरूच आहे, नाकाचं काम सुरूच आहे, डोळे बंद असले तरी डोळ्याचं काम सुरूच आहे, है ना? म्हणजे इकडला आवाज तिकडला आवाज, इकडला आवाज तिकडला आवाज, त्याच्यावर विचार करणं सुरू आहे. येणाऱ्या गंधावरती विचार करणं सुरू आहे. धम्म ऐकत असताना दुसरी गोष्ट एक अत्यंत महत्वाची आहे, उपासक उपासिकांमध्ये ती असली पाहिजे, सजग पद्धतीनं ऐकणे. दोन कान दिले म्हणजे काही ऐकायचं का नाही? लक्षात घ्या, काही ऐकायचं नाही. तर सजग पद्धतीनं जे माझ्या भल्याचं आहे तेच मी ऐकलं पाहिजे, जे माझ्या मंगल्याचं आहे मांगल्याचं आहे ते मी ऐकलं पाहिजे, जे माझ्या कल्याणाचं आहे ते मी ऐकलं पाहिजे, जे माझ्या भल्याचं नाही कल्याणाचं नाही माझ्यासाठी नाही ते मी सोडलं पाहिजे. हा दुसरा गुण उपासक उपासिकामध्ये असला पाहिजे. पहिलं म्हणजे शांत बसणे, आपला आपल्याला त्रास होणार नाही, आपला दुसऱ्याला त्रास होणार नाही. ऐकत असताना सजग पद्धतीने ऐकणे, आणि फक्त सजग पद्धतीने ऐकणे नाही तर योग्य ते ऐकणे. उपासक उपासिकांचा तिसरा गुण कोणता आहे? ऐकलेलं स्मृतीमध्ये साठवून ठेवणे. बघा, चांगल्या गोष्टी स्मृतीमध्ये ठेवण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात.
सती हा शब्द बुद्धाने वापरला सव्वीसशे वर्षापूर्वी. स्मृती, स्मृतीच्या आधारावरती आमच्या मुक्तीच्या कर्मपथाची द्वारे उघडतात स्मृती. पण ती स्मृती जर योग्य नसेल तर मग आम्हाला कुठल्याही प्रकारचे चांगले फायदे मिळत नाहीत. स्मृती ही चांगली असली पाहिजे, ती योग्य असली पाहिजे, ती उत्तम असली पाहिजे. बुद्धानं स्मृतीच्या पुढे आणखी एक शब्द लावला, सम्मा सती सम्यक स्मृती. मग ही सम्मा सती सम्यक स्मृती आमच्यामध्ये कशी असली पाहिजे? धम्माच्या बाबतीमध्ये जे शांत चित्तानं ऐकलेलं आहे, जे सजग चित्तानं ऐकलेलं आहे, ऐकलेलं योग्य ते साठवण्याची शक्ती. वाईट गोष्टीला स्टोरेज करायची गरज नाहीये, वाईट वाईट गोष्टीला साठवण्याची अजिबात गरज नाहीये, ती आपोआप साठवल्या जाते. उदाहरणार्थ एखाद्या आईनं एखाद्या आईला तिच्या मुलीच्या लग्नात वीस वर्षापूर्वी एखादी शिवी दिली असेल ना, बघा ते जातच नाही ना, ते डोक्यात आहे. बरं, डोक्यातला तो कचरा आहे, म्हणजे तुमच्याही भल्याचं नाही, तुमच्या घरच्या लोकांच्याही भल्याचं नाही आहे, तुमच्या नातलगाच्याही भल्याचं नाही आहे, तुमच्या समाजाच्याही भल्याचं नाही आहे, ते साठवून ठेवलेलं आहे. याला स्मृती म्हटलेलं नाही बुद्धाने. सम्मासती याला म्हटलेलं आहे का? अजिबात नाही. अशा काही गोष्टी असतात की त्या वीस वीस वर्षापर्यंत, तीस तीस वर्षापर्यंत, पन्नास पन्नास वर्षापर्यंत मनुष्य हा स्मृतीमध्ये साठवून ठेवतो. आता साहजिक आहे, साहजिकच आहे का नाही? म्हणजे आपण बघा, आपल्या घरात एक वल्ला आणि कोरडा कचरा भरून ठेवतो, दोन डब्बे, हिरवा डबा आणि दुसरा कोणता डबा असते? दोन डबे असतात ना, एकामध्ये ओला एकामध्ये कोरडा. आणि ते गाडीवाला आला, कचऱ्यावाला गाडीवाला माणूस, की ते दोन्ही डबे उचलून आपण त्या गाडीत टाकतो. बरं, डबे त्याच्यात फेकून देतो का आपण? डबे वापस घरी घेऊन येतो. डब्यात उद्या आपल्याला कचरा टाकायचा आहे ना, तर असा हा इथला कचरा आम्हाला बाहेर काढावा लागेल.
एवढा काही कचरा इथं साठलेला आहे, दहा वर्षाचा, वीस वर्षाचा, पन्नास वर्षाचा, चाळीस वर्षाचा, नव्वद वर्षाचा, मरता क्षणी सुद्धा तो कचरा आमच्या डोक्यातून बाहेर निघत नाही. मग हा कचरा बाहेर कसा निघतो बरं? हा कचरा बाहेर तेव्हाच निघतो की जेव्हा तुम्ही ऐकलेलं तुम्हाला समजतं. तिसरा गुण आहे उपासक उपासिकांच्या मध्ये, तो तिसरा गुण असला पाहिजे की सजग पद्धतीनं तुम्ही जे ऐकताय ते तुम्हाला समजलं पाहिजे. सजग पद्धतीनं ऐकत असाल तर समजेल, चांगुलपणाला ऐकत असाल तर समजेल. कोणी जोर जबरदस्ती करत असेल, नाही तुम्हाला बसावंच लागेल, नाही तुम्हाला ऐकावंच लागेल, नाही तुम्हाला जाताच येणार नाही, तर मग कसं जमल बरं? नाही जमल, आहे का नाही? सद्धम्म माझा आहे, सद्धम्म माझ्या उत्कर्षासाठी आहे, सद्धम्म माझ्या दुःखमुक्तीसाठी आहे, सद्धम्म माझ्या कल्याणासाठी आहे. ही मनातली भावना, हा विचार मनात घेऊन आपण त्या कार्याला लागलं पाहिजे. नंबर चार, प्रत्येक उपासक उपासिकामध्ये नित्य नियमानं हा गुण असलाच पाहिजे. जे तुम्ही ऐकलंय, जे सजग पद्धतीनं ऐकलेलं आहे, जे साठवून ठेवलेलं आहे, साठवून ठेवल्यानंतर ते आचरणामध्ये आणणं आणि आचरणामध्ये आल्यानंतर त्याला ते नाही का म्हणत नाही का आपण, मया भीमाचा प्रसाद उभ्या गेली न वाटी न ग बाई, गाणं ऐकलं का तुम्ही? हा प्रसाद आहे तो. म्हणजे जे काही मला मिळालं आणि जे काही मला समजलं, समजल्यानंतर मला ते आचरणामध्ये आणायचं आहे काया वाचा मनानं, आणि त्यातून जे मला मिळालेलं सुख आहे, समाधान आहे, ते समाधान आणि ते सुख इतर लोकांना मला वाटायचं आहे. त्याला तुम्ही दानही म्हणू शकता, त्याला धम्माचं दानही म्हणू शकता. म्हणजे अनुभवातून तुम्हाला जे गोष्टी मिळाल्या, उदाहरणार्थ एखाद्या भंतेजीनं तुम्हाला सांगितलं की शिलाचं पालन करणं खूप चांगलं आहे, तुम्ही ते ऐकलं. शिलाचं पालन करणं खूप चांगलं आहे, तुम्ही ते ऐकलं. ऐकल्यानंतर तुम्हाला ते समजलं, समजल्यानंतर तुम्ही आचरणामध्ये आणलं. म्हणजे प्राणी हत्या केली नाही, चोरी केली नाही, वाईट वागले नाहीत, खोटे बोलले नाहीत, है ना, मादक पदार्थाचं सेवन केलं नाही, तर मग या पाच शिलाच्या फायद्यामुळे झालेले, म्हणजे पाच शिलाच्या पालनाच्या फायद्यामुळे झालेले पाच फायदे जे तुमच्या ऐहिक सुखामध्ये तुम्हाला अनुभवता आले, तुमची संपत्ती वाचली, तुमची कीर्ती मोठी झाली, तुमचा मान सन्मान वाढला, तुमचा रुतबा समाजामध्ये वाढला, तुम्हाला लोक चार चौघामध्ये जयभीम घालू लागले, तुम्हाला लोक शील पालनामुळे साहेब बोलू लागले, बौद्ध उपासक उपासिका बोलू लागले. तर मग या पालनाच्या माध्यमातून तुम्हाला झालेले फायदे, ते फायदे इतरांना सांगणे, याचाच अर्थ तुम्ही कोण आहात तर बौद्ध उपासक उपासिका या अर्थाने तुमच्याकडे बौद्ध उपासक उपासिकांचा चौथा गुण आलाय असं लक्षात घ्यावं. तेव्हा उपासक आणि उपासिकांनो, आज वानखेडे परिवारामध्ये हा त्यांच्या बालकाचा अतिशय सुंदर असा हा सोहळा, जन्मदिनाचा हा सुंदर असा सोहळा पूजनीय भिक्खू संघामध्ये संपन्न करत असताना खऱ्या अर्थाने मी त्या बाळासाठी खूप खूप मंगलमैत्री अर्पण करतो. विशेषतः बाळाच्या मम्मी पप्पासाठी, आमच्या रोशन, आमच्या धम्मप्रियाताई, अंकुश, त्यांची पत्नी आणि वानखेडे आई, या सर्व परिवाराविषयी खूप खूप मंगलमैत्री या ठिकाणी व्यक्त करतो की आपण ज्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, हा खरा कार्यक्रम धम्म संस्कारामध्ये आपण या कार्यक्रमाला मोडू शकतो. बरेच आपण वाढदिवस पाहिले, बरेच लोकांचे मोठमोठे वाढदिवस होतात, नाही का नाही? आमच्याही लोकांचे वाढदिवस होतात, ह्या मोठे मोठे डीजे लोक लावतात, ह्या तीन तीन चार चार मजली केक असतात आणि बरेच मोठे मोठे लोक टँकरच्या टँकर दारू पाजतात लोकांना वाढदिवसामध्ये. कोणी पैसे वाटते, कोणी अमुक करते, कोणी काय करते, कोणी काय करते. खरा वाढदिवस आहे. वाढदिवस कोणता खरा आहे? जन्मदिवस खरा आहे की त्या बाळाच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं त्याच्या आईवडिलांच्या वतीनं, त्याच्या परिवाराच्या वतीनं दिलेल्या चीवरदानाला त्या बाळाचा स्पर्श झाला पाहिजे. पूजनीय भिक्खू संघाला दिलेल्या फळदानाला त्या बाळाचा स्पर्श झाला पाहिजे. पूजनीय भिक्खू संघाला दिलेल्या आर्थिक दानाला त्या बाळाचा स्पर्श झाला पाहिजे, जेणेकरून संघाच्या सानिध्यामध्ये माझं बाळ घडेल. आणि निश्चित स्वरूपामध्ये हे दोघंही पती पत्नी अतिशय धम्मधर आहेत. येणाऱ्या काळात मैत्रेय हे तुमच्या संपूर्ण परिवाराचं नाव उज्ज्वल करणार आहे. पण तुमच्या श्रद्धेमुळे असं म्हणावं लागेल की येणाऱ्या काळात तुमचं बाळ भंतेजी बनू शकते बरं. आणि ती चांगली गोष्ट आहे की बाळाचेच वडील पहिल्यांदा भंतेजी बनणार होते. रोशनच्या मनात खूप अशी इच्छा होती पहिलेपासून, आणि रोशनचं माझं बोलणं होत असताना ते मला नेहमी सांगायचे की भंतेजी मला भंतेजी बनायचे. बघा किती सुंदर हा दृष्टांत मला आठवला आता.
संस्कार देत असताना, संस्काराची जतन करत असताना आम्ही आमच्या मनातले धम्माचे संस्कार संघाच्या सानिध्यामध्ये राहून पिढी दर पिढी कशा पद्धतीने वाढवले पाहिजे त्यातलं हे ज्वलंत उदाहरण आहे असं मला वाटते. वडिलांना भिक्खू व्हायचं होतं, पण ते म्हणत नाहीत का की बाबासाहेबाजवळ बाबासाहेबाजवळ एकदा एक म्हातारा व्यक्ती गेला आणि त्यांनी बाबासाहेबांचं प्रवचन भाषण ऐकलं की साहेब व्हा, शिकून सवरून साहेब व्हा. तो बाबासाहेबाजवळ जाऊन उभं राहिला की बाबासाहेब म्हणे आता माझं तर काय राहिलं नाही, म्हणजे शिकण्याचं काय माझं वय राहिलं नाही, पण तुम्ही सांगितलं ते शिका शिका शिका, तर मी माझ्या लेकरांना एवढं शिकवीन एवढं शिकवीन की मला जरी साहेब होता नाही आलं ना तर लोक एका एकेकाळी मला साहेबाचा बाप म्हणून आवाज देतील, है ना. आणि म्हणून रोशनला जरी भिक्षू होता आलं नाही तर रोशनचा मुलगा मात्र भिक्खू होऊन रोशन एका भिक्खूचा धम्मपिता आहे असं पुढे चालून म्हणावं लागेल. अशा पद्धतीची त्याला त्या बाळाला खूप खूप शुभेच्छा आणि मंगलमैत्री मी या ठिकाणी व्यक्त करतो. वेळ भरपूर झालेला आहे. पूजनीय संघाची मी माफी मागतो की एवढा मोठा संघ असताना मी जास्त वेळ घेतला. संघाने मला वेळ दिला आपल्याला धम्म सांगण्यासाठी, तेव्हा पूजनीय संघाचा सुद्धा मी, भिक्खू संघाचा मी ऋणी आहे. आपल्या सर्वांच्या विषयी खूप खूप मंगलमैत्री या ठिकाणी व्यक्त करतो. आज संघाच्या सानिध्यामध्ये, भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये जे जे कार्यक्रम झालेले आहेत तर हे सगळ्यांचं पुण्य वाढवणारे कार्यक्रम आहेत. विशेषतः वानखडे परिवाराचं पुण्याला द्विगुणित करण्याचे हे कार्यक्रम आहेत. तेव्हा आपल्या सर्वांविषयी खूप खूप मंगलमैत्री या ठिकाणी व्यक्त करतो. विशेषतः रोशन आणि धम्मप्रिया या दोघांविषयी सुद्धा खूप खूप मंगलमैत्री अर्पण करून मी माझी छोटीशी लांबलेली ही धम्मदेशना समाप्त करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो.